दिवाळीमध्ये फराळाचे ताट हे करंजीशिवाय अपूर्णच असते हो ना. तर आज बघा ही देखणी अशी पुडाची करंजी इथे तयार झालेली आहे. सगळ्यात आधी या करंजीचा आवाज ऐका, मस्तच. या आवाजावरून तुमच्या लक्षात आले असेल की आपली ही करंजी एकदम खारीसारखी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सची तयार झालेली आहे. जशी ती खुसखुशीत आहे त्याप्रमाणेच ती अगदी चविष्ट आहे. आणि ही करंजी बनवताना अगदी पारंपरिक पद्धतीनुसार आणि अचूक प्रमाणात तयार केलेली आहे. त्यामुळे जरी तुम्ही पहिल्यांदा जरी ही करंजी बनवत असाल ना तरीसुद्धा एकदम परफेक्ट बनेल. आणि ही करंजी बनवताना मी एक ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे करंज्या ह्या अशा खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सच्या तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पुडाची खमंग अशी करंजी बनवतोय. तर त्यासाठी सुरुवातीला करंजीला जे आवरण असते ते सुरुवातीला आपण तयार करू. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे, एकदम झिरो साईजचा रवा घ्यायचा. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि हे चार टेबलस्पून मी कडकडीत तेलाचं मोहन इथं घालत आहे. बघा एकदम तेल आपलं कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे आणि असं रव्यावर घालून घेतलं. सुरुवातीला तेल गरम आहे तर आपण चमच्याने जसं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने सगळं हे तेल जे मोहन घातलेलं आहे ते सगळं आपल्या रव्याला ह्यात चोळून घ्यायचं आहे. ही फार महत्त्वाची ट्रिक आहे इथं. हे जे आपण मोहन घातलेलं आहे ते सगळ्या रव्याला असं पूर्णपणे आपण चोळून घेतलं पाहिजे, तर आपल्या करंज्या ह्या छान खुसखुशीत तयार होतात. बघा इथे तेलाचं मोहन जास्त झालं तरीसुद्धा आपले या करंज्या तेलकट होतात आणि कमी मोहन झालं तर आपल्या ह्या करंज्या या कडक बनतात. तर इथे तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. तर इथे रवा भिजवण्यासाठी मी दुधाचा वापर करत आहे. दूध घातल्यामुळे या करंजीला चांगला कलर येतो आणि दुसरा पॉइंट म्हणजे या दुधामुळे आपल्या या करंज्या मऊ पण बनतात, खुसखुशीत पण बनतात आणि एकदम खारीसारख्या अशा कुरकुरीत आणि एकदम खमंग खुसखुशीत अशा बनतात. तर जेवढं लागेल तेवढं दूध घालायचं आहे. तुम्ही इथे पाणीही वापरू शकता. आणि बघा इथं चांगलं मी हा रवा एकजीव करून घेतला आहे. पण लक्षात ठेवायचं की हे जे कणिक आहे ती एकदम घट्ट भिजवायची आहे आणि दोन ते तीन तासांसाठी आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. इथे मी सुती कापड घेतलेला आहे ओलसर, ज्यामुळे ही कणिक आपल्याला दोन ते तीन तासांमध्ये राहिली तरी सुद्धा ही सुकणार नाही. तर आता करंजीचं सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी कढई गरम करून घेतली आणि त्या कढईमध्ये दोन चमचे खसखस घेतलेले आहे. खसखस खूप नाजूक असते, अगदी मंद गॅसवर आपल्याला कलर बदलेपर्यंत किंवा खमंग असा वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. क खसखस चांगली भाजलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत. तीळ घातल्यामुळे सुद्धा ही करंजी चांगली खमंग बनते आणि मंद गॅसवरच हे तीळ सुद्धा आपल्याला खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघा असे तीळ चांगले खरपूस झालेले आहेत, वास चांगला येत आहे. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
आता त्याच कढईमध्ये मी दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंच इथे वापरायचं, कारण सुकं खोबरं घातल्यानंतर या करंजी आपले एक महिना एक दीड महिन्यापर्यंत राहतात. तर बघा आता या, या वाटीनेच मी दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण रवासुद्धा मोजून घेणार आहे आणि साखरसुद्धा मोजून घेणार आहे. इथे तुमच्या लक्षात आलं का की मी तीळ भाजताना किंवा खसखस भाजताना किंवा हे खोबरं भाजताना बिलकुलही तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही. बघा हे खोबरंसुद्धा अगदी मंद गॅसवरच मी चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतला. तर जास्त इथं डार्क काळपट कलर करायचा नाही, त्यामुळे आपल्या करंजीच्या सारणाची चव बिघडते. खोबरं जर न भाजता जर वापरलं तर ते सारण जास्त दिवस टिकत नाही. बघा अगदी आठ ते दहा दिवसांमध्येच त्या सारणाला जरा असं कुबट वास यायला लागतो. आणि बघा आता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलं आणि त्या तुपावर आपल्याला खमंग असं सुका मेवा पण इथं भाजून घ्यायचा आहे. इथे काजू बदाम इथे मी घेतलेले आहेत आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता. इथे थोडे पिस्त्याचे कापही मी बारीक करून घेतलेले आहेत. आणि हो की काजू आणि बदाम आहे त्याचे जरा जाडसर तुकडे आहेत ते मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवले आणि पिस्ता वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. तर आता परत दोन चमचे मी तेल घालून घेतलं तर त्या दोन चमचे तेलावर आपल्याला हा रवा चांगला खमंग असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला खमंग भाजला की करंजी खाताना तो कचकच सुद्धा लागत नाही आणि एकदम करंजी छान लागते बघा. आता बघा रवा सुद्धा आपला चांगला असा हलकासा बदामी कलर झालेला आहे, चांगला भाजून झालेला आहे, एकदम खमंग वास सुटलेला आहे. आता गॅस मी बंद केला आणि हा रवा सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे पहा रवा अर्धा किलो आहे तरी सुद्धा मी फक्त दोन चमचे तुपामध्येच हा रवा चांगला खम खमंग भाजून घेतलेला आहे, कारण आपण ड्रायफ्रूट सुद्धा हे जे भाजले त्याला सुद्धा आपण तूप वापरलेलं आहे, त्यामुळे तुपाचं प्रमाण जास्त झालं तरी सुद्धा सारण असं चांगलं लागत नाही, त्यामुळे हे इथे तूप सुद्धा जास्त वापरायचं नाही. आणि इथे बघा आता हे खोबरं जे आपण चांगलं खरपूस असं भाजलं होतं ते सुद्धा हातानेच असं कुस्करून घेऊया. बघा एकदम बारीक झालेलं आहे. जास्त मिक्सरला फिरवले की त्यातून तेल सुटतं आणि मग ते सारणामध्ये चांगलं लागत नाही. आणि पिस्त्याचे काप मी थोडे हलके भाजून घेतले होते पण ते आता प्लेटमध्ये ठेवलेले आहेत बघा. आणि आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ते चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण खसखस, तीळ आणि हे ड्रायफ्रूट्स जे काजू बदाम भाजले होते ना ते आता सगळे एकत्र करून आपण थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. बघा इथं अशी जाडसर पूड तयार केलेली आहे मी आणि अशी जाडसर ठेवलं की चांगलं खमंग सारण तयार होतं. तीळ, खसखस आणि ड्रायफ्रूट्स यांचा हलका हलका फ्लेवर या सारणामध्ये मिळतो. आणि आता बघा सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि रवा हे सगळं जे आपण इथे जे काही साहित्य भाजून घातलेलं आहे ते सगळं मिक्स करून घेतलं. हलकंसं चिमूटभर मीठ घातलं, चवीनुसार वेलची पावडर अशी वन टीस्पून वेलची पावडर मिक्स केली आणि थोडंसं जायफळ मिक्स केलं. जायफळ आणि वेलची पावडरमुळे अगदी छान टेस्ट येते या सारणाला. आणि बघा आता इथं साखर मी मिक्स केलेली नाही अजून, कारण हे गरम होतं सुरुवातीला. हे या गरम सारणामध्ये ही पिठी साखर कधीच मिक्स करायची नाही. पिठी साखर जर मिक्स केली गरम सारणामध्ये तर त्याचे गोळे तयार होतात, त्यामुळे नेहमी हे सारण थंड करूनच पिठी साखर अशी मिक्स करायची. इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, थोडी थोडी करून मिक्स करून घेतली. आणि आता हे बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. इथे आपलं चांगलं खमंग असं सारण तयार झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवून देऊ. आता तीन तास झालेले आहेत बघा आणि आता रवा सुद्धा चांगला इथं फुललेला आहे, याच्यामध्ये चांगला भिजलेला आहे. ही कणिक आपण चांगली घट्ट अशी भिजवलेली होती, आता त्यामुळे ही चांगली अशी लवचिक करून घ्यायची. मऊ करून घेण्यासाठी इथे आपण खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकतो, पण खलबत्त्यामध्ये हे मिश्रण कुटायला वेळ लागतो, त्यामुळे मी इथे मिक्सरमध्ये करत आहे. इथे मी मिक्सरचं बारीक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं हे जे कणिक आहे ते अगदी थोडीशी तुकडे तुकडे करून घातले आणि किंचितसं पाणी घालायचं आहे. अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी पाणी घालायचं किंवा दूधही वापरू शकता. थोडंसं घालून आपल्याला ही कणिक थोडीशी अशी लवचिक करून घ्यायची आहे, चांगली मऊ करून घ्यायची आहे. ही कणिक बघा मी सगळी मिक्सरला अशी फिरवून चांगली मऊ करून घेतलेली आहे. कणिक अजून सुद्धा घट्टच आहे, पण आता ती पाती लाटण्यायोग्य झालेली आहे, चांगली मऊ झालेली आहे. आता त्याचे उंडे करून घेऊया. आता इथं एकदम छोटे छोटे उंडे करायचे आहेत, कारण आपल्याला एकदम पातळ अशी पोळी अशी जा मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, त्याला लाट्या पण म्हणतात. आता त्यासाठी आपल्याला इथं साठा तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि तीन चमचेच साजूक तूप घेतलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर आपल्याला हे घट्ट वाटत असेल तर थोडंसं अजून तूप ॲड करायचं आणि चांगलं लावता येईल असं थोडंसं, जास्त सैल नाही पण हलकंसं सैलसर आपल्याला हे साठा तयार करायचा आहे आणि तो चांगला फेटून पण घ्यायचा आहे. आता बघा इथे जी कणिक आपण मऊ करून घेतली होती ना, ती एका बाउलमध्ये एका भांड्यामध्ये अशी ठेवून द्यायची आहे, कारण ती जास्त सुकू नये. सुकले की त्या कणकेला असे चिरा पडतात. तर बघा आता जो उंडा मी बनवला होता ना, त्याची एक मोठी पोळी लाटून घेऊया. पण हे ला-, पोळी लाटताना अजिबात सुकं पीठ किंवा तेल किंवा तूप वापरायचं नाही, तशीच मोठी पोळी एकसारखी लाटून घ्यायची आहे बघा इथं. आणि जेवढी पातळ होईल तेवढी पातळ करायची आहे आणि अजिबात जाडसर ठेवायची नाही. सगळीकडून एकदम पोळपाट भरून सुद्धा आपण ही सगळी व्यवस्थित छान अशी लाटून घेऊ शकतो बघा. आणि हे बघा आता सगळी पूर्ण अशी मोठी पोळी लाटून तयार झालेली आहे आणि एकदम पातळ लाटली आहे बघा. तुम्ही इथे बघू शकताय की बघा अशी एकदम पातळ आपली पोळी ही लाटून झालेली आहे. आता त्याच्यावर आपण हा जो साठा केला होता ना, तो साठा असा लावून घ्यायचा आहे. पण साठा लावताना जास्त नाही लावायचा, जास्त जरी साठा लावला तरी सुद्धा आपल्या करंज्या ह्या तेलकट होऊ शकतात.
तर इथं बघा थोडासाच म्हणजे अर्धा चमचा किंवा अर्धा ते पाऊण चमचाच एका पोळीला लावून घ्यायचा आहे. थोडंसं सुरुवातीला एक इकडे तिकडे असा लावून घ्यायचा आणि नंतर आपण चांगला हाताने सगळीकडे पसरून घ्यायचा, म्हणजे त्या लाटीला किंवा या पोळीला सगळं एकसारखा साठा पण लागला गेला पाहिजे. आता त्याच्या अशा घड्या घालायच्या आणि त्या हलक्या हाताने अशा चिटकवून घ्यायच्या बघा. सुरुवातीला असे एकदम बारीक बारीक असे चांगले फोल्ड करून घ्यायचे. या फोल्ड केल्यामुळे आणि असं साठा लावल्यामुळे आपली ही करंजी आहे ना त्याचे चांगले असे पुडं सुटतात आणि ही पुडाची करंजी चांगली खुसखुशीत खारीप्रमाणे तयार होते. आता बघा एक एक इंचाच्या अशा ही कापून घेतलेल्या आहेत, याला बोटी म्हणतात. बोटी अशा एक एक इंचाच्या मी बोटी कापून घेतल्या. जो पुढचा आणि मागचा भाग होता त्याची एक बोटी तयार केली आणि एका भांड्यामध्ये अशा काढून घेतलेल्या आहेत बघा. आता आपण एक बोटी अशी लाटण्यासाठी घेऊया. तर ती एका बोटाने अशी थोडीशी फ्लॅट करायची, अशी पसरवायची. आता इथे ही पाती लाटण्याची सुद्धा प्रोसेस खूप महत्त्वाची आहे बघा. ती ही जी बोटी आहे तिच्या कडा बाहेरच्या साईडला आपल्याला ठेवायची आहेत आणि मधोमध अशी ही पाती आपल्याला लाटायची आहे. लाटत असताना या कडा जास्त दाबायच्या नाहीत. जेवढी मध्ये तुम्हाला बारीक करता येईल, पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्यायची आणि कडेला अजिबात लाटायची नाही. उभ्या बाजूने दोन ते तीन वेळा आपल्याला उभा बाजू लाटून घ्यायची आहे आणि आडव्या बाजूला पूर्ण पातळ लाटून घ्यायची आहे. अशी ही पाती इथे तयार झालेली आहे बघा. आणि इथं थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपल्या ही करंजी चांगली चिटकते. तिथं तुम्ही दूधही वापरू शकता. आणि एक चमचा सारण मी घातलेला आहे, एक चमचा बारीक बारका चमचा आहे. आणि इथे बघा की हे दाबताना सुद्धा वरच्या जे कडा आहेत त्यावरती अजिबात कडा दाबायच्या नाहीत. कड्यांच्या खालचा जो पोर्शन आहे आपण पाणी लावलेला तोच इथे दाबून घ्यायचा आहे. कडा अजिबात आपल्याला इथे दाबायच्या नाहीत, तरच आपल्या या करंजीचे चांगले पूड सुटतात बघा. आता तुम्ही इथे बघू शकताय बघा की आपल्या करंजीला जे वरती अजिबात मी चिमटलेलं नाही, एकदम खाली चिमटलेलं आहे आणि दोनदा चिमटून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात सोडताना ही क सोडल्यानंतर ही करंजी अशी फुटणार नाही. आणि इथे बघा व्यवस्थित आपलं, आणि जास्त सारण भरलं तरीसुद्धा करंजी ही तेलात टाकल्यानंतर फुटते. आणि बघा व्यवस्थित, त्यामुळे सारण हे कमीच एक चमचाच वापरायचं. करंजी तयार झाली आहे, ती एका परातीमध्ये ठेवून देऊया किंवा एका कापडावरही तुम्ही ठेवून देऊ शकता. आता इथं बघा दुसरी पाती पण अशीच तयार झालेली आहे. दुसरी करंजी पण आपण तयार करू. त्यातमध्ये एक चमचाचा सारण घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं बघा व्यवस्थित हे करताना वरच्या कडा न दाबता फक्त कडांच्या खालचा जो पोर्शन आहे तोच मी इथं दाबून घेत आहे. बघा आता व्यवस्थित बघू शकता तुम्ही इथे. आणि सारण अजिबात जिथं पाणी लावलं आहे तिथं पण अजिबात गेलं नाही पाहिजे, कारण नाहीतर ही करंजी तेलात टाकल्यानंतर फुटते. तर व्यवस्थित दोनदा आपल्याला ही दाबून घ्यायचं. वरती जे जी कडा आहेत ना त्या अजिबात दाबून घ्यायच्या नाहीत. आणि इथे बघा निम्म्या करंज्या मी सगळ्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत, भरून घेतलेल्या आहेत, तर त्या आपण आता तळून घेऊया. इथे बघा एकदम छान अशा पुडाच्या ज्या कडा आहेत ना मी न दाबता अशा ठेवलेल्या आहेत. आता इथे बघा तेलसुद्धा असं मध्यम गरम करून घ्यायचं आणि मध्यम गरम तेलामध्येच आपल्याला या करंज्या अशा सोडायच्या आहेत, म्हणजे त्यात लगेच तरंगतात. आणि नंतर तर करंज्या घालून झाल्या की गॅसची फ्लेम ही आपल्याला मंद करायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला या करंज्या चांगल्या तळून घ्यायच्या. मग गॅसची फ्लेम ही सुरुवातीला मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला कमी करायची आहे. त्यामुळे आपल्या या करंजीला ना चांगल्या अशा पुढे सुटतात. बघा बघा सगळ्या करंजीला असे चांगल्या पुढे सुटलेले आहेत, एकदम खारीसारखे लेअर सुटलेले आहेत आणि खरपूस अशी करंजी इथं भाजून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही बाजूने जास्त उलटसुलट न करता अगदी दोन वेळा किंवा तीन वेळाच ही करंजी आपल्याला उलटायची आहे आणि हलक्या हाताने करायची आहे. झारा जर करंजीला लागला तर सारण बाहेर येऊ शकतं, त्यामुळे हलक्या हातानेच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. बघा हलका सोनेरी कलर आलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की मी करंजी अशी झाऱ्यावर काढलेली आहे, त्यामुळे जे करंजीतलं तेल आहे गेलेलं ते तेल सगळं बाहेर निघतं. तिरकं झारा करायचा आणि एका टिश्यू पेपरवर आपल्याला या करंज्या ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं टिश्यू पेपरला लागलं जातं. आणि आता बघा आता दुसरे करंज्यासुद्धा मी अशाच तेलामध्ये घालत आहे. आता हे करताना थोडंसं तेल मी गरम करून घेतलं, कारण सुरुवातीला जर तेल मंद गॅस केलेला होता त्यामुळे टेम्परेचर कमी झालेलं होतं, त्यामुळे मी थोडंसं तेल गरम केलं, करंज्या घातल्या आणि नंतर एक मिनिटानंतर परत मंद गॅस केला आणि मंद गॅसवरच आपल्याला ह्या भाजायच्या. जर तेल जास्त गरम असेल तर अशा या करंजीला या पुड्या सुटणार नाहीत, अशा लेअर सुटत नाहीत आणि खुसखुशीत पण करंजी होत नाही बघा. आणि जास्त कमी तेल गरम असेल तर या करंजी जास्त तेल पितात, हेही खूप महत्त्वाचं आहे हं. म्हणजे करंजीला मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मंद गॅसवर चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आता हे करंजीचं सुद्धा तेल चांगलं नितळलं आहे. तर आता मी बघा हे आपल्या एका प्लेटमध्ये ठेवते आणि इथे तुम्ही पाहू शकताय बघा की आपल्या सगळ्या करंज्या ह्या चांगल्या तळून झालेल्या आहेत आणि मस्त किती छान देखण्या दिसत आहेत आणि सगळ्या करंज्यांना अशा चांगल्या पुडा सुटलेल्या आहेत बघा. म्हणजे पुडाची करंजी आपली छान अशी हुबेहूब दिसते आहे ना की पुडाची करंजी इथे तयार झालेली आहे. आणि इथे बघा तुम्ही सगळ्या करंजीला एकदम छान खारीसारखे भरपूर लेयर्स आणि आवाज तुम्ही ऐकू शकताय बघा, एकदम खुसखुशीत अशा या करंज्या झालेल्या आहेत. ही पुडाची करंजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. नंतर भेटूया अशाच मस्त रेसिपीजमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.